नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे सह अनेक पदाधिकाऱ्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. कल्याण डोंबिवली उ.बा.टा गटाला धक्का. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील राजकारण तापले. आगामी निवडणुकीच्या तोंडावर मोठे राजकीय घडामोडी घडत असून
मोठी उलथापालथ पाहायला मिळत आहे. निवडणूक आपल्याला कशाप्रकारे सोपी होईल या दृष्टीने प्रत्येकजण प्रयत्नशील आहे. संपूर्ण राज्यात राजकीय वातावरण ढवळून निघालेले असताना त्याचे केंद्रबिंदू हे ठाणे जिल्हा ठरत आहे. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व शिवसेना नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे जिल्ह्याचे, त्यामुळे त्यांच्यातील अंतर्गत संघर्ष, कलह व उबाठाला लागलेली गळती ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. या परिस्थितीत उ.बा.टा गटाचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांनी शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. या दरम्यान साईनाथ तारे यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिली, ते म्हणाले, या महाराष्ट्राला कॉमन मॅन म्हणून ज्यांनी ओळख दिली अशा साहेबांच्या बरोबर खारीच्या वाट्याचे काम करण्यासाठी आज मी प्रवेश केलेला आहे. साहेबांचे काम पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देश पाहत आहे. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ महाराष्ट्राने पहिल्यांदाच बघितलेले आहे. आज सर्व बहिणी खुश आहे. त्यांच्या छोट्या छोट्या गरजा असताना जोपर्यंत लाडक्या बहिणींचा आशीर्वाद त्यांच्यासोबत आहे तोपर्यंत महाराष्ट्रात साहेब हे एक नंबर असतील. अशा प्रकारे उ.बा.टा गटाचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांनी खासदार श्रीकांत शिंदे त्यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. तसेच उपस्थितीत सर्व प्रमुख नेते, आमदार, कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त केले.
सर्वांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, पक्षाचे प्रमुख नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, नेते प्रकाशजी पाटील साहेब, जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब, आमदार राजेशजी मोरे साहेब, जिल्हा प्रमुख देवानजी थले साहेब, आज मी दोनच शब्द सांगेन. ज्या ह्या महाराष्ट्राला मुख्यमंत्री म्हणून, कॉमन मॅन म्हणून ज्याने ओळख करून दिली अशा साहेबांच्या बरोबर खारीच्या वाट्याने काम करण्यासाठी आज मी प्रवेश केलेला आहे. साहेबांचं काम अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश बघतोय. लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितलेला आहे आणि या करोडो बहिणी ज्या आज खुश आहेत, त्यांची छोटी छोटी गरजा असतात. मुलाची शाळेची फी असेल, काय कोणाचं दुखणं दुखलं तर त्या छोट्या छोट्या गरजांसाठी हे जे पैसे आहेत हे अनमोल पैसे आहेत. त्या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद जोपर्यंत आहे तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये साहेबच नंबर 1 आहेत.
पदाला पद जे आहे ते आहे, पण नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये नंबर 1 कोण असेल तर शिंदे साहेब. नाव एकनाथ आहे, इकडे साईनाथ आहे, मध्ये 5 जण आहेत.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.